शिवसेनेच्या माजी नगरसेविका पूजा योगेश म्हात्रे यांनी भाजपमध्ये प्रवेश करताच शिवसेनेने तयारी सुरू केली आहे. युवासेना महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य अभिषेक भाऊसाहेब चौधरी यांच्या माध्यमातून Dombivli M I D C निवासी विभागातील दीर्घकाळाची मागणी रस्ता क्रमांक वीस काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ भूमिपूजन आमदार राजेश मोरे यांच्या उपस्थितीत आज सकाळी पार पडला. या कामासाठी दहा कोटीचा निधी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नातून मंजूर झाला आहे. तेथील कामकाजही आजपासून सुरू करण्यात येईल असं मत महाराष्ट्र सचिव शिवसेना पक्ष भाऊसाहेब चौधरी त्याचप्रमाणे कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी बोलताना सांगितले. तर अभिषेक भाऊसाहेब चौधरी यांनी आतापर्यंत समाजोपयोगी कामाला सुरुवात केली आहे. त्याचंच त्यांनी या कामाला जास्तीत जास्त पुढाकार घेऊन हे काम मार्गी लावण्यासाठी त्यांचे सातत्याने प्रयत्न सुरू आहेत. Bureau report, Dombivli fast, Dombivli.
अ, आज या ठिकाणी मिलापनगर आणि सुदामानगर परिसरातील रोड नंबर वीस या रस्त्याचं काँक्रिटीकरणाचं कामाचा आज शुभारंभ या ठिकाणी होतोय. या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने या याचं भूमिपूजन करण्यासाठी उपस्थित सन्माननीय या मतदारसंघाचे आमदार, माझे मित्र सहकारी राजेशजी मोरे आणि शिवसेनेचे सर्व प पदाधिकारी जयंत पाटील असेल, पंड्या भोसले असतील, अभिषेक असेल, तेजस आहेत, ही सर्व मंडळी या ठिकाणी आज उपस्थित आहे. आपल्याला सर्व माहीत आहे, या लोकसभेचे आदरणीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये जी काही विकासाची कामं या पूर्ण मतदारसंघामध्ये झाली आहे, त्याच्याच अनुषंगाने या मिलापनगरमध्ये मागच्या काही वर्षामध्ये जवळजवळ वीस वर्ष जे प्रलंबित काँक्रिटीकरणाची कामं होती ती टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणी पूर्ण झाली. काही कामं मागच्या एक दीड वर्षापूर्वी पूर्ण झाली, काही कामं मागच्या वर्षी चौदा नंबर रोड असेल, पंधरा नंबर रोड असेल, ही त्या ठिकाणी झाली. आणि आज या ठिकाणी या सुदामानगरमध्ये वीस नंबर रस्त्याचं काम या ठिकाणी आज नारळ फोडला जातोय, त्या कामाचा शुभारंभ होतोय. आजपासून या कामाला त्या ठिकाणी सुरुवात होईल. ज्याप्रमाणे मिलापनगरमध्ये इतर कामांचं मजबूतीकरण झालंय, काँक्रिटीकरण झालंय आणि एक चांगले रस्ते त्या ठिकाणी मिलापनगरला दिले, त्या रस्त्याच्या याच्यामध्ये मिलापनगरला एक नवीन रस्त्याची भर त्या ठिकाणी पडणार आहे. त्याचबरोबर ह्या परिसरामध्ये काही काही छोटे छोटे जे पार्ट्स आहे या ठिकाणी काँक्रिटीकरण होऊ शकणार नाही, पण त्या ठिकाणी पेवर ब्लॉक लावून कशा प्रकारे रस्ते चांगले ठेवता येईल याचा त्या ठिकाणी प्रयत्न होतोय. हा निधी आदरणीय आपले खासदार, सर्वांचे लाडके नेते, युवा नेते श्रीकांतजी शिंदेसाहेब यांनी उपलब्ध करून दिला. नगरविकास खात्याच्या माध्यमातून हा ठिकाणी युडी खात्याचा निधी या ठिकाणी वापरला जातोय आणि हे रस्ते आज टप्प्याटप्प्याने हा रस्ते राहिले, पुढचे रस्ते सुद्धा पुढच्या टप्प्यात रा राजेशजी मोरे असतील, आम्ही सर्व सहकार्याच्या वतीने हे पुढचे रस्ते आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू. मी मिलापनगरच्या सर्व रहिवाशांना विनंती करतो की आपण ज्या प्रकारे शिवसेना या ठिकाणी काम करते, आपण सर्वांनी भविष्यामध्ये ह्या शिवसेनेच्या मागे ठामपणे उभं राहिलं पाहिजे आणि ह्या सर्वांच्या मागे उभं राहत असताना ह्या सर्वांकडनं माझी अपेक्षा आहे की ज्या प्रकारे श्रीकांतजी शिंदेसाहेब काम करतायत, आपण सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून जी आपली प्रलंबित या विभागाची कामं आहे, प्रभागाची कामं आहे, ती आपण मार्गी लावण्यासाठी सातत्याने राजेशजी मोरे असतील, आमदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्याकडे पाठपुरावा करून प्रलंबित जी कामं आहे ती कामं लवकरात लवकर या ठिकाणी पूर्ण करावी. धन्यवाद.
शिवसेना पक्ष हा नेहमी लोकांची असलेली निगडीत कामे, इलेक्शन आले काय गेले काय, पण नेहमी शिवसेना हा सतत नागरिकांच्या काम जी कामं असतात त्याच्यासाठी झटत असते. आणि मग त्याच अनुषंगाने एम I D C या निवासी भागामध्ये सन्माननीय आमचे अभिषेक साहेब चौधरी, तेजस पाटील, आमचे जयंता पाटील, दीपक भोसले आणि सर्व कार्यकर्ते यांच्या माध्यमातून या एम I D सीमधल्या निवासी भागामध्ये असलेला जो पहिला टप्पा होता ते रोडचे काँक्रीटचे काम पूर्ण झालेलं आहे. तर दुसऱ्या टप्प्याचं काम आज या निवासी भागातल्या रोडचं चालू झालेलं आहे. आणि मग त्या भूमिपूजनासाठी महाराष्ट्र शिवसेना पक्षाचे सचिव माझे सहकारी भाऊसाहेब चौधरी यांच्या उपस्थितीत आज श्रीफळ वाढवण्यात आलेलं आहे. आणि शिवसेना नेहमी सतत लोकांची कामं करत असते. महाराष्ट्राचे आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून सतत ना सतत आम्ही सर्व शिवसैनिक अतिशय लोकांची कामं करत असतो. आणि या एम I D C भागामध्ये जी जी कामं असतील ती आम्ही सतत साहेबांच्या माध्यमातून करत आहोत. आता तुम्ही बघितलं असेल काही ठिकाणी मोठे नाले असतील, मोठे गटार असतील, रस्त्याची कामं आहेत चालू झालेली तुम्ही बघितली असेल, तर आम्ही करत आहोत. मी मनापासून सर्वांचं अभिनंदन करतो, आमच्या पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो आणि आज आमच्याकडे भाऊसाहेब चौधरी साहेब आले, त्यांच्याही मनापासून शहराच्या वतीने अभिनंदन करतो.
युतीबद्दल काय सांगाल की आगामी काळात ही आता जी युती हो घातली की नाही घातली, काय संभ्रमावस्थेत नागरिक आहेत त्याबद्दल काय सांगाल?
युतीचा हा विषय वरिष्ठ लेवलचा आहे, त्याच्यावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब निर्णय घेतील आणि जो निर्णय वरिष्ठ देतील त्याप्रमाणे आम्ही सर्व कार्यकर्ते चालणार आहोत. त्याच्यामुळं आपल्याला युती होईल नाही होईल याच्यावर काय लक्ष घालण्याची गरज नाही, पण सतत शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आम्हाला काम करायचं आहे, लोकांपर्यंत पोहोचायचं आहे आणि या कल्याण डोंबिवली महानगरपालिका नक्की महायुतीचा झेंडा फडकेल.